ज्या काळात ते संघर्ष खरंच करत होते, इतका मोठा रिसर्च करत होते, तेव्हा सगळ्या पेपरांमध्ये त्यांचं नाव येत असणार आहे. आधीच्या पिढीला नक्कीच माहिती असतील ते, पण नवीन पिढीला कदाचित माहिती नसतील. त्यांचं इतकं मोठं कार्य आहे ते, पण या निमित्ताने आज सगळ्यांसमोर ते कार्य समोर येणार आहे आणि मी त्याचा एक भाग आहे याचा मला खूप आनंद आहे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर जेव्हा जबाबदारीची भूमिका येते ना, तेव्हा दिग्दर्शक देखील तसाच लागतो आणि Tath Kanaच्या निमित्ताने उमेश आपल्यासोबत, खूप स्वागत. खरं तर जबाबदारीची भूमिका म्हटलं ना, की दिग्दर्शकाचं खरं खूप महत्त्वाचं काम असतं, कारण का कलाकाराला तो सगळ्या गोष्टी सांगत असतो. पण ही भूमिका आत्तापर्यंतच्या कामांची खूप वेगळी भूमिका आहे. कधी असं वाटलं होतं तुला की आपण एखाद्या व्यक्तीची बायोपिक करू शकतो आणि ती जबाबदारीने आपल्याला करायची आहे, कारण का या भूमिकेसाठी त्यांनी खरा न्याय दिलाय आणि आता आपल्याला न्याय द्यायचा आहे?
नाही, अजिबातच नाही. खरंच नव्हतं वाटलं. आणि कसं काय असं वाटू शकेल की मला अशा एका मोठ्या व्यक्तीची भूमिका करायला मिळेल. माझ्यासाठी सुखद आनंद आहे तो. आणि या निमित्ताने मला एक वेगळ्या क्षेत्राशी संलग्न असलेल्या एका इतक्या मोठ्या माणसाची भूमिका करायला मिळाली. त्या निमित्ताने 1% 2% असतील, मी प्रयत्न केला आहे की त्यांच्या कारकिर्दीला न्याय देण्याचा, पडद्यावरती ते साकारण्याचा. पण माझ्या मते एवढं सुद्धा प्रेक्षकांना जरी कळलं की ही व्यक्ती त्या निमित्ताने ज्यांना माहिती नाही आहेत, खूप जणांना डेफिनेटली माहिती असतीलच, ज्यांनी ज्यांनी Tath Kana हे पुस्तक वाचलंय त्यांना, किंवा काही अनुभव पर्सनल काही त्यांचे असतील तर, किंवा ज्या काळात ते संघर्ष खरंच करत होते, इतका मोठा रिसर्च करत होते, तेव्हा सगळ्या पेपरांमध्ये त्यांचं नाव येत असणार आहे. सो माझ्या मते आधीच्या पिढीला नक्कीच माहिती असतील ते, पण नवीन पिढीला कदाचित माहिती नसतील. त्यांचं इतकं मोठं कार्य आहे ते, पण या निमित्ताने आज सगळ्यांसमोर ते कार्य समोर येणार आहे आणि मी त्याचा एक भाग आहे याचा मला खूप आनंद आहे.
प्रत्येक पुरुषामागे एक स्त्री असते. जसं डॉक्टरांनी मगाशी देखील सांगितलं की माझ्या प्रत्येक कामामध्ये तिने मला साथ दिली, कधी रोखलं नाही, कोणती काळ वेळ असू दे. आणि आत्ता आपण बघतो, म्हणजे आताची जी जनरेशन आहे, प्रत्येक गोष्टीत नवरा बायको त्यांना एकमेकांना त्या गोष्टीत लागत असते. सो जेव्हा आपण अशी भूमिका करतो, तो काळ आपण बघत असतो, कारण का त्या किती स्वभाव त्यांच्या शांत आहेत, ते सालस आहेत, हे आपण आता बघितलं त्यांना खऱ्या आयुष्यात. जेव्हा तू त्यांना पहिल्यांदा भेटलीस, त्यांच्याशी काही बातचीत झाली असेल, एक स्त्री म्हणून तेव्हा काय वाटलं की त्यांनी किती त्यांना सपोर्ट केला आहे त्यांच्या त्या पूर्ण करिअरमध्ये? म्हणजे कितीही रात्री ते घरी आले तरी एवढं शांत व्यक्ती कसं राहू शकते? कारण का आत्ताच आपण बघितलं, एवढं शांत कोण राहू शकत नाही. सो एकंदरीत ही भूमिका करताना तुझ्या मनात काय थॉट होतं?
का जिद्दी माणूस ज्याला काहीतरी नवीन संशोधन करायचं आहे आणि अनेक प्रॉब्लेम्सना एक सोल्युशन द्यायचं आहे आणि ज्याचं पहिलं आयुष्य, पहिलं प्रेम हे त्याचं संशोधन आहे किंवा त्याचं मेडिकल सायन्स आहे, अशा माणसाशी आपलं लग्न होणं म्हणजे ॲक्च्युली पहिलं लग्न तिचं त्याच्या संशोधनाशी, त्याच्या मेडिकल सायन्सवर सोबतच होतं. हे बहुतेक त्यांनी आधीच अग्रीमेंट त्यांनी मनात करून घेतलेलं असणार आहे. त्याशिवाय इतकी वर्ष सातत्याने असा पाठिंबा आपल्या बेटर हाफपासून मिळणं हे आत्ता मला माहीत नाही असेलही, पण ही खूपच प्रेरणादायी स्टोरी मला अ सायलेंट लव्ह स्टोरी वाटते. आणि बॅकफूटवर तुम्ही एवढं खेळत आहात ह्याची कुणाला कल्पनाही नाही, आपल्या नवऱ्यालाही कल्पना नाही की पारिवारिक किंवा सामाजिक ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय अडचणी आल्या असतील ज्या त्यांच्यापर्यंत पोहोचू दिल्या नाहीत का, तर जे त्यांचं ध्येय तेच श्रीमतींचं ध्येय आणि त्यासाठी स्वभावात काय आपल्याला ऑल्टरेशन्स करायला लागले ते त्यांचं ते खूप लहानपणी लग्न झाल्यामुळे कदाचित ते दोघेही एकत्र वाढले आहेत असं मला वाटतं. आणि हे शिकण्यासारखं आहे. आणि संवादातून आणि लेखन म्हणजे श्रीकांत सरांनी ज्या पद्धतीने सगळं लिहिलंय आणि गिरीश सरांची त्या बाबतीतली समज आणि ते कॅरेक्टरायझेशन माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सगळं टीमवर्क आहे. आणि हेच शिकायला मिळतं की एखादी गोष्ट जेव्हा खूप प्रसिद्ध होते तेव्हा त्याच्या 4 डायमेन्शनल गोष्टी ज्या असतात त्या खूप पॉवरफुल असतात, त्याला खूप डेप्थ असते आणि ते साकारणं सुद्धा एक मोठं काय म्हणतो भाग्य आहे असं मला वाटतं.
असा कोणता क्षण होता की तेव्हा वाटलं की नाही, ह्यांचं काम खूप वेगळं आहे, जरी आपण कलाकार म्हणून हे काम करतोय, आपण प्रत्यक्षात ऑपरेशन थिएटरमध्ये जातोय, ते लाईट्स ऑन ऑफ होतात, ते आपण सगळं बघतो प्रत्यक्षात, एक कलाकार म्हणून तेव्हा काय तुझ्या मनात होतं की कसं सगळं होतंय?
माझ्या मते डॉक्टरांचं महात्म्य म्हणा किंवा त्यांचं क्रेडिट म्हणा, हे ते जे काम करतात त्याहीपेक्षा त्यांच्या पेशंट्सना जेव्हा तुम्ही भेटता किंवा आता ह्या सिनेमाच्या निमित्ताने त्यातल्या काही गोष्टी आमच्या समोर आल्या की डॉक्टरांनी काय पद्धतीने लोकांना जीवनदान दिलेलं आहे. त्यांचा रिसर्चचा संघर्ष वेगळा आणि पेशंट्स बरोबर ती असलेला त्यांचा संबंध वेगळा. सो अनेकदा डॉक्टरांनी न विचार करता पेशंट्सना मदत केलेली आहे सढळ हाताने, कुठेही विचार न करता. सो माझ्या मते अशा वेळेला तुम्ही त्या डॉक्टरांचं महत्त्व कळतं तुम्हाला. आपण पेशंट म्हणून किंवा पेशंटचे नातेवाईक म्हणून जेव्हा डॉक्टरांना भेटतो तेव्हा आपण समोरच्या खुर्चीत असतो, पण ह्या बाजूला आल्यानंतर कळतं की त्यांच्या काय वेगळ्या व्यथा असू शकतात. ते त्यांचं सगळं फॅमिली लाईफ बाजूला सोडून पूर्ण वेळ तुम्हाला ते देत असतात. आपण फक्त एका पेशंटचा विचार करतो, पण ते दिवसभर त्या वेगवेगळ्या पेशंट समोर त्यांना तितक्याच अलर्ट राहून राहायचं असतं. एक छोटीशी चूक सुद्धा खूप महागात पडू शकते. सो माझ्या मते त्यासाठी त्यांना किती सतर्क राहावं लागत असेल, किती स्वतः फिट राहावं लागत असेल. आणि आतमध्ये एखादं ऑपरेशन करताना जेवढा वेळ लागतो, त्याच्या आधी त्याच्या तयारीसाठी किती वेळ लागतो आणि ऑपरेशन झाल्यानंतर वेगळी काळजी, म्हणजे ऑपरेशन सक्सेसफुल होणं न होणं हे ऑपरेशन नंतर सुद्धा तुम्ही काय काळजी घेताय त्याच्यावर सुद्धा खूप अवलंबून असतं. सो अशा अनेक पैलू या निमित्ताने कळले आणि खरंच हे कार्य सोपं नाही, हा पेशा सोपा नाही. अनेकदा आपण अनेक काय चुकीच्या रूढी वगैरे बघत असू, मी नाही असं म्हणणार नाही, पण तरी सुद्धा अशी माणसं जेव्हा आपण पाहतो आणि त्या या निमित्ताने, सिनेमाच्या निमित्ताने त्यांच्या जवळ जायला मिळतं, तेव्हा कळतं की खरंच जगात देव आहे आणि तो खरंच या डॉक्टरांच्या रूपात असतो.
आणि खरं तर मला ह्या पोस्टरबद्दल खूप उत्सुकता आहे, कारण का हा लुक इतका दोघांचा कमाल झालेला आहे आणि डॉक्टरांचा जो फोटो खरंच ते तरुणपणात असे दिसत असणार आहे. जेव्हा कळालं की आपण डॉक्टरांची भूमिका करतो, हा लुक जेव्हा तू स्वतः पाहिला, कारण का आपण बघ ना शाळेमध्ये आपल्याला नेहमी विचारायचं निबंध लिहायचा आहे, तर प्रत्येक वेगवेगळ्या विषयांवर आपण निबंध लिहित असतो. जेव्हा दोघांनी स्वतःचा लुक पाहिला, म्हणजे तुझा तर आहेच, पण जेव्हा डॉक्टरांच्या भूमिकेत स्वतःला त्या वेशभूषेत पाहिलंस, तो लुक तुला काय आठवण गेला की यार ही आता भूमिका आपण करतोय, हे आपण आता घातलेले कपडे.
आधी ह्याच्याबद्दल बोलतो. खरं सांगू तर हे आजच आम्ही पाहिलंय <laughs> आणि आज हे पाहिल्यानंतर मला खूप आनंद झाला आणि मला खूप छान वाटलं. म्हणजे मी दीप्तीला भेटल्यानंतरही म्हटलं की अरे काय कमाल दिसत आहे हा फोटो, कारण हे आम्ही I think ह्याच्यासाठी काही वेगळा वेळ घेतलाही नव्हता फोटो सेशनसाठी. आम्ही सीनसाठी तयार झालो होतो आणि त्याच्यातच त्यांनी हा फोटो काढून घेतलाय. पण त्याचं इतकं छान त्यांनी पोस्टर बनवलेलं आहे, त्यामुळे आम्हालाच आनंद झाला. जनरली मला माझ्या कामाचं कौतुक कमी असतं, मला त्याच्यात खुसपटच जास्त दिसत असतात आणि क्रिटिकच मी जास्त असतो. त्यामुळे मला माझं कुठलाही फोटो म्हणा, काम म्हणा, काही ना काहीतरी चुका काढण्यात मी त्याच्यात तरबेज आहे. पण हे मला पहिलं असं आत्तापर्यंतचं असेल की मला खूप मनापासून ते मजा आली मला बघायला, अरे छान आहे असं वाटलं, असं मनापासून वाटलं. आणि दुसरा तुझा प्रश्न, डॉक्टरांचे जेव्हा वेश मी धारण केला किंवा गेटअप केला, खरं सांगू तर जेव्हा पहिल्यांदा ऑपरेशन थिएटरमध्ये तो ग्रीन हे घातला ना, तेव्हाच काहीतरी वेगळं वाटलं की अरे बापरे. पण परत म्हणतो की काम करताना आपण खूप टेक्निकली विचार करत असतो की कारण माझ्यासाठी तो सीन, त्याचा इम्पॅक्ट काय येतोय, मग त्यासाठी मला काय करावं लागणार आहे ह्याच्यात असतो. आणि खरी रिॲक्शन अशा वेळेला, अशा फंक्शन्समध्ये जेव्हा प्रेक्षकांकडनं किंवा आता हे ट्रेलर लॉन्च झाल्यानंतर कळणार आहे की लोकांना काय वाटतं, आणि माझ्यासाठी ती सगळ्यात महत्त्वाची रिॲक्शन असते. मला आवडून न आवडून काही होत नाही, लोकांना आवडलं पाहिजे आणि त्यांना हो हो मला खूपच छान वाटलं, इंटरेस्टिंग वाटलं.
पण आज पहिल्यांदाच तरी
सो I think आता प्रेक्षक ठरवतील माझा हा लुक कसा आहे आणि काय.
आणि नेहमी आम्ही बघत असतो, म्हणजे कोणत्याही प्रीमियर असू दे किंवा कोणतेही फंक्शन असू दे, प्रियाचं नेहमी तुझ्याकडे कल जरा जास्त असतो, म्हणजे स्टायलिंग बाबतीत मला सगळं. पण जेव्हा तिला कळालं की Tath Kana नावाचा चित्रपट आपण करतोय, अशी अशी भूमिका आहे, एक बायको म्हणून आता तिला कसं वाटतंय? कारण आता तर ट्रेलर ती बघणार आहे ती देखील.
विचारलंच नाही मी, विचारतो आता.
<laughs> पण जेव्हा तिला सांगितलं असेल की असं असा चित्रपट करतोय, केला आहे, सो तिचं एक काय होतं रिॲक्शन?
अनेक चित्रपटां जसे आपण करत असतो तसा हे एक प्रोजेक्ट आहे. पण प्रोसेसमध्ये तिलाही कळायला लागलं होतं की किती संघर्ष चालला आहे हा चित्रपट बनताना, बनवताना. सो बायको म्हणून ती नेहमीच पाठिंबा देते मला आणि देत राहते. आणि जे काही माझं जर काही मला डिस्कस करायचं असेल तर मी करतो तिच्याबरोबर. प्रत्येक काम करतो तसं नाही, पण काही काही वेळेला करतो. सो या चित्रपटाच्या बाबतीत सुद्धा ती तशी माझ्या पाठीशी उभी होती की हां, तू करतोयस तर कर, काहीतरी छान होईलच त्यातनं काहीतरी. तिने अजून चित्रपटही पाहिला नाही, ट्रेलर आजच लॉन्च झालाय, माझ्या मते फोटोही तिने पाहिलेले नाही आहेत. सो पहिला एकच फक्त जेव्हा सुरुवातीला एक पोस्टर निघालं होतं ते तिने पाहिलं होतं. सो त्याबद्दल ती म्हणाली हां, वेगळं दिसतंय काहीतरी, छान दिसतंय एवढंच म्हणाली होती. सो आज आता कळेल, मी घरी गेल्यानंतर विचारेन रिॲक्शन काय आहे ते.
आपल्या आयुष्यात एक tath kana असतो की आपण ताठ असतोच, पण एक हा माझ्या आयुष्यातला बॅकबोन आहे की ह्याच्याशिवाय माझं काही होऊ शकत नाही. सो तुमच्या आयुष्यातली अशी कोणती एखादी व्यक्ती आहे की ही असेल तर मी एकदम मस्त आहे आणि माझा एक बॅकबोन आहे तो, म्हणजे काही झालं तरी मी त्याला सगळ्या गोष्टी सांगू शकते की तिला तसं तुमच्या दोघांच्या आयुष्यातली कोण आहे व्यक्ती? शेवटचा प्रश्न जातात.
एवढी मोठी उंच उडी नकळत्या वयामध्ये माझा हट्ट. आता मला if I look back मला असं वाटतं की त्यांनी ते सायलेंटली ॲक्सेप्ट केलं. अनेक चुकाही झाल्या असतील, त्यांच्याकडे इग्नोर मी केलं असेल, पण आता मला असं वाटतं की ते खरंच माझे बॅकबोन आहेत आजही. म्हणजे मी काही कुठल्याही माझ्या इमोशन्समध्ये जर काही ठरवलं असेल, बोलून गेले असेल, तरी I think ते शॉक ॲब्झॉर्बर्स आहेत माझे, असं मला वाटतं. आणि ते छान. आता माझं उलटं झालंय की त्यांना हवं तसं होत असेल तर I am happy असं माझं होतंय. करिअर हा विषय वेगळा आहे, पण general for your wellbeing, mental, physical, emotional, spiritual, ह्या सगळ्या वेलबिंगमध्ये मला असं वाटतं की ते माझे tath kana आहेत, माझी आई आणि माझा दादा.
डेफिनेटली माझे आधी माझे आई वडील होते, आता ते नाही आहेत म्हणून, पण ते आहेत असं मी समजतो. प्रियाचे आई बाबा, माझं कुटुंब अर्थात माझा भाऊ आणि माझे सगळ्यात जवळचे मित्र, असे माझे कणे खूप आहेत. <laughs> एकच tath kana नाही, त्या कण्यातले वेगवेगळे हां, सो I think त्यांच्यामुळे मी ताठ मानेने चालू शकतोय.